भगिनीनो, मी Father Doctor Patrick Marcelin D'Souza. आज मी लूककृत शुभवर्तमान अध्याय 3 वचन 10 ते 14, बाप्तिस्मा करणारा योहान लोकांना बोध करतो आणि त्यांना सुवार्ता घोषित करतो यावर चिंतन करत आहे. लूकच्या शुभवर्तमानातील या उतार्यात बाप्तिस्मा करणारा योहान लोकांना उपदेश करताना आणि त्यांना सुवार्ता घोषित करताना आपण पाहतो. या उतार्यात आपण बाप्तिस्मा करणारा योहान त्याच्याकडे काही प्रश्न घेऊन आलेल्या लोकांसोबत भेटल्याचे साक्षीदार आहोत. ते लोक बाप्तिस्मा करणारा योहान ह्याला हे प्रश्न विचारण्यास का उत्सुक होते हे समजून घेण्यासाठी आपण त्यांच्या या भेटीपूर्वी काय घडले होते ते पाहणे आवश्यक आहे. <clears throat> बाप्तिस्मा करणाऱ्या योहानने ह्यापूर्वी लोकांना उपदेश केला होता आणि त्यांना समजून सांगितलं होतं की त्यांना त्यांच्या पापांसाठी प्रायश्चित्त करावे लागेल आणि पश्चात्तापाचा बाप्तिस्मा घ्यावा लागेल. त्यांनी त्यांना हे पूर्णपणे स्पष्ट केले होते की त्यांना त्यांच्या पापांसाठी पश्चात्ताप करावा लागेल, पश्चात्तापाचा बाप्तिस्मा घ्यावा लागेल आणि पापरहित नवीन जीवन सुरू करावे लागेल. त्याने त्यांना सांगितले होते की मनुष्याचा पुत्र जो मानवजातीचे तारण करण्यासाठी येणार होता, ते येशूसाठी मार्ग तयार करण्यासाठी तो आला होता. येशू त्यांच्यासाठी आणणार असलेले तारण प्राप्त करण्यासाठी पश्चात्ताप आवश्यक होता. बाप्तिस्मा करणारा योहानच्या लोकांशी झालेल्या या भेटीत लोकांनी बाप्तिस्मा देणाऱ्या योहानला त्याने त्यांच्याकडून काय अपेक्षा केली होती याविषयी काही प्रश्न विचारले. विशेष म्हणजे लोकांनी योहानला विचारलेले तिन्ही प्रश्न त्यांच्या मालमत्तेशी संबंधित होते. ते त्यांच्या पैसे कमावण्याच्या आणि गोळा करण्याच्या पद्धती आणि त्यांच्या पगाराशी संबंधित होते. लोकांनी बाप्तिस्मा करणाऱ्या योहानला त्यांच्या मालमत्तेबद्दल, पैसे कमवायच्या आणि गोळा करण्याच्या पद्धतीबद्दल आणि त्यांच्या पगाराच्या संदर्भात ते प्रश्न विचारण्याचे कारण म्हणजे ते साधे लोक होते, ज्यांना जीवनातील सांसारिक गोष्टींबद्दल अधिक काळजी होती. ते तत्वज्ञ, विचारवंत, कायद्याचे शिक्षक किंवा समाजात मोठा प्रभाव असलेले लोक नव्हते. त्यांच्यासाठी त्यांची पापे मुख्यतः त्यांची मालमत्ता, पैसा, त्यांच्या व्यवसायाच्या आणि पैसे कमावण्याच्या पद्धतीशी आणि त्यांच्या मालमत्तेशी आणि पैशांचा संबंध असलेल्या लोकांशी व त्यांच्या वागणुकीशी संबंधित होते. म्हणून त्यांच्यासाठी त्यांचा पश्चात्ताप प्रामुख्याने या सांसारिक बाबींमधील त्यांच्या चुकीच्या कृत्यांबद्दल मर्यादित होता. अर्थात काही परुषी आणि सदुकी देखील बाप्तिस्मा करणाऱ्या योहानकडे आले होते, जसे मत्तयने सांगितलेले आहे.
पण जेव्हा तो बाप्तिस्मा देत होता तेव्हा अनेक परुशी व सादुकी येताना त्याने पाहिले. तेव्हा तो त्यांना म्हणाला, अहो सापांच्या पिल्लांनो, येणाऱ्या क्रोधापासून पळून जाण्याचा इशारा तुम्हाला कोणी दिला आहे? मत्तय 3:7. हा अपवाद होता. याशिवाय हे परुषी आणि सदुकी लोक जेव्हा बाप्तिस्मा करणारा योहान लोकांना उपदेश करत होता त्यावेळेला उपस्थित होते आणि ते त्याच्या उपदेशाने प्रभावित झाले होते आणि त्यामुळे त्यांना योहानकडून पश्चातापाचा बाप्तिस्मा घ्यायचा होता. योहान लोकांसोबत काय करत आहे पाहण्यासाठी आणि पश्चातापाचा बाप्तिस्मा म्हणजे काय हे जाणून घेण्यासाठी सुद्धा ते कुतूहलाने तिथे आले असावेत. जे लोक आता बाप्तिस्मा करणाऱ्या योहानभोवती जमले होते त्यांना त्याच्या उपदेशाने खात्री पटली की त्यांना त्यांच्या पापांसाठी पश्चाताप करणे आणि पश्चातापाचा बाप्तिस्मा घेणे आवश्यक आहे. पण त्यांनी पश्चाताप करण्यापूर्वी त्यांना कशाबद्दल आपण पश्चाताप करायचा आणि परमेश्वराची क्षमा मागायची याची खात्री करून घ्यायची होती. आणि त्यांना असं वाटलं होतं की त्यांच्या पापांचा त्यांच्या जीवनातील सांसारिक गोष्टींशी संबंध असावा. त्यामुळेच त्यांनी योहानला पुढील प्रश्न विचारले. 1. मग आम्ही काय करावे? जमावाने विचारले. त्यांना बाप्तिस्मा करणाऱ्या योहानकडून जाणून घ्यायचे होते की ते कोणत्या मार्गाने पापी होते आणि त्यांच्या पापांचे प्रायश्चित करण्यासाठी त्यांना काय करावे लागेल. त्यामुळे ते त्याला विचारतात, मग आम्ही काय करावे? योहानाने उत्तर दिले, ज्याच्याकडे 2 शर्ट आहेत त्याने एकही नसलेल्याला वाटून द्यावे आणि ज्याच्याकडे अन्न आहे त्याने तेच करावे. योहान त्यांना लोभ, स्वार्थ, साठेबाजी, भविष्याविषयी अवास्तव चिंतेच्या पापाची जाणीव करून देतो, ज्यामुळे लोक संपत्ती गोळा करतात जी पिढ्यानपिढ्या टिकेल आणि अप्रत्यक्षपणे चुकीच्या आणि अशुभ मार्गाने आणि कधीकधी इतरांवर अन्याय करून पैसे गोळा करण्याच्या पापाचे तो त्यांना स्मरण करून देतो. पोटभर कपडे आणि वस्त्र नसलेल्या गरिबांप्रती उदासीनतेचेही पाप आहे आणि या उदासीनतेच्या पापाबद्दल सुद्धा योहान त्यांना जाणीव करून देतो. आपण योहानचे शब्द गांभीर्याने घेतले पाहिजेत आणि आपल्या जीवनात अशी पापे टाळली पाहिजेत आणि गरीब लोकांप्रती उदार होऊन त्यांना मदत केली पाहिजे. आपण हे लक्षात घेतले पाहिजे की आज जगासमोर उदासीनता ही सर्वात मोठी समस्या आहे. लोक इतके व्यक्तिवादी बनत आहेत की त्यांच्यासाठी इतरांसाठी वेळ नाही.
आपण आपल्या कम्फर्ट झोनमधून, सुरक्षित ख्याली खुशालीच्या वातावरणातून, आपल्या एकांतातून आणि आपल्या स्वार्थातून बाहेर पडून संपूर्ण जगाला आपले घर, सर्व लोकांना आपले भाऊ बहिणी समजू लागणे आणि त्यांच्या सुख दुःखात सहभागी होऊन गरज असल्यास आपला पैसाही वाटणे आवश्यक आहे. आणि आपल्याजवळ असलेल्या भौतिक गोष्टी गरजवंतांबरोबर सामायिक करणे चांगले आहे की जेणेकरून जग राहण्यासाठी एक आनंदी ठिकाण बनेल. जकातदार देखील बाप्तिस्मा घेण्यासाठी आले. हा दुसरा प्रश्न. गुरुजी त्यांनी विचारले, आम्ही काय करावे? तो त्यांना म्हणाला, तुम्हाला पाहिजे त्यापेक्षा जास्त गोळा करू नका. कर वसूल करणाऱ्यांना त्याने सांगितले की त्यांच्याकडून आवश्यकतेपेक्षा जास्त वसुली त्यांनी करू नये. येथे योहान श्रीमंत आणि शक्तिशाली लोकांकडून लोकांना लुटण्याच्या पापाकडे इशारा करत आहे. गोरगरिबावर अन्याय आणि अत्याचार आणि छळ करणाऱ्या समाजातील शक्तिशाली लोकांकडून होणारा अन्याय हे एक भयंकर पाप आहे. येशू येथे आर्थिक, सामाजिक, शारीरिक, लैंगिक अशा सर्व प्रकारच्या शोषणाच्या पापाकडे इशारा करतो आणि कामाच्या ठिकाणी, शैक्षणिक संस्थांमध्ये, कॉर्पोरेट जगामध्ये, राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात, आध्यात्मिक क्षेत्रात अशाच प्रकारे होत असलेल्या शोषण आणि अत्याचाराकडेही निर्देश करतो. तिसरा प्रश्न. मग काही शिष्यांनी, शिपायांनी त्याला विचारले, आणि आम्ही काय करावे? त्याने शिपायांना उत्तर दिले, पैसे लुटू नका आणि लोकांवर खोटे आरोप करू नका, तुमच्या पगारावर समाधानी राहा. त्यांनी शिपायांना पैसे उकळू नका, लोकांवर खोटे आरोप करू नका आणि त्यांच्या वेतनावर समाधानी राहा असे सांगितले. पैसे उकळणे येथे योहान लोकांच्या आर्थिक शोषणाच्या पापाकडे इशारा करत आहे. या पापाची काही उदाहरणे म्हणजे गरिबांचे पैसे आणि मालमत्ता चोरणे, कामगारांना योग्य पगार न देणे, कामगारांना करारात ठरलेल्या वेळेपेक्षा जास्त तास काम करायला लावणे. हे कुटुंबातील सदस्यांच्या पापांना देखील सूचित करते, जे त्यांच्या भावंडांच्या आणि त्यांच्या कुटुंबातील इतर सदस्यांच्या मालमत्तेचा हिस्सा हिरावून घेतात किंवा खोटे कागदपत्रे करून किंवा अधिकारी व्यक्तींना लाच देऊन मालमत्ता किंवा जमीन चोरून त्यांच्या नावावर कुटुंबाची जमीन आणि मालमत्ता करतात.
शिपायांना लोकांवर खोटे आरोप करू नका असे सांगितले जाते. ज्यांना आपण आपला शत्रू मानतो त्यांच्यावर खोटे आरोप करण्यात आपण अनेकदा दोषी असतो. गरीब आणि निष्पाप किंवा साध्या लोकांवर खोटे आरोप करणे हे घोर पाप आहे. सर्वत्र असे खोटे आरोप झाल्यामुळे अनेक लोक उद्ध्वस्त झाले आहेत. मी एका मुलाला ओळखतो ज्याच्यावर एका मुलीने बलात्काराचा आरोप केला होता. तिने हे कृत्य केले कारण त्यांच्या कुटुंबियांमध्ये मोठा संघर्ष झाला होता आणि या मुलीला आणि तिच्या पालकांना या मुलाच्या पालकांना धडा शिकवायचा होता. या धक्क्यातून तो मुलगा कधीच सावरला नाही आणि अनेक वर्ष नैराश्य आणि दुःखाच्या अवस्थेमध्ये होता. आपण लोकांवर खोटे आरोप करणे टाळले पाहिजे. या पापाचे लोकांबद्दल अफवा पसरवणे, लोकांच्या उणीवा आणि अपंगत्वाची चेष्टा करणे आणि ईर्ष्येपोटी किंवा निखळ क्रूरतेने इतरांच्या प्रगतीत अडथळे आणणे असे प्रकारही घडतात. शिपायांना त्यांच्या पगारावर समाधानी राहायला सांगितले जाते. याचा अर्थ असा आहे की जेव्हा आपण करार केला होता तेव्हा आपण मान्य केलेल्या पेमेंटवर समाधानी असणे आवश्यक आहे. अर्थात एखाद्या बाबतीमध्ये ठराविक कालावधीनंतर एखादी व्यक्ती अधिक पगाराची मागणी करू शकते किंवा जास्त पगाराच्या फायद्यासाठी किंवा चांगल्या संधीसाठी नोकरी बदलू शकते. याचा अर्थ आपल्या नोकऱ्यांशी खरेपणा असणे, खरे असणे आणि आपले काम परिश्रमपूर्वक, प्रामाणिकपणे आणि आपल्या क्षमतेनुसार करणे आणि आळस न करणे असा देखील होतो. कोणत्याही राष्ट्राची प्रगती प्रामाणिकपणा, कठोर परिश्रम आणि कामाच्या ठिकाणी किंवा कार्यालयात त्या राष्ट्रातील सर्व कामगारांच्या सततच्या उपस्थितीवर अवलंबून असते. आपल्यापैकी प्रत्येकाने आपले कर्तव्य योग्य रीतीने, प्रामाणिकपणे आणि परिश्रमपूर्वक पार पाडणे आवश्यक आहे, जेणेकरून आपले राष्ट्र समृद्धी आणि महानता प्राप्त करू शकेल. प्रिय बंधू भगिनींनो, माझे मनन चिंतन तुम्ही शांतपणे ऐकले, हा व्हिडिओ शांतपणे पाहिला त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. जर तुम्हाला माझ्या मननाबद्दल काही टिप्पण्या करायच्या असतील किंवा काही सूचना करायच्या असतील तर कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक 7030447934 ह्यावर मोकळ्या मनाने लिहा. प्रेमाची विनंती, कृपया हे मनन तुमच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांना आणि तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करतात त्या सर्वांना आणि तुमच्या इतर सर्व संपर्कांना पाठवा, जेणेकरून त्यांनाही हे मनन चिंतन आचरणात आणून परमेश्वराची कृपा मिळू शकेल.
माझे यूट्यूबवर चॅनल आहे ज्याच्यावर तुम्ही माझे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पाहू शकतात. कृपया माझ्या चॅनलला पुरस्कृत करा आणि इतरांनाही सांगा माझ्या चॅनलला पुरस्कृत करण्यासाठी. माझ्या चॅनलचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. आणि तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तुमच्या मानवी व्यक्तित्वाचे संवर्धन करण्यासाठी, करिअर मार्गदर्शनासाठी, बायबल संबंधी आध्यात्मिक, मनोवैज्ञानिक, शैक्षणिक, सामाजिक, वैयक्तिक किंवा कौटुंबिक जीवन, नातेसंबंधातील समस्या, गैरसमज आणि वैवाहिक जीवनाशी संबंधित कोणत्याही विषयावरील शंका दूर करण्यासाठी तुम्ही वैयक्तिक मार्गदर्शनासाठी माझ्याशी संपर्क साधू शकता. शैक्षणिक संस्थांचे मुख्याध्यापक आणि व्यवस्थापक मला सहभागींच्या मानवी व्यक्तित्वाच्या विविध पैलूंच्या संवर्धनासाठी विविध सत्रे आयोजित करण्यासाठी आमंत्रित करू शकतात. त्याचप्रमाणे चर्चमधील प्रमुख धर्मगुरू आणि विविध संस्थांचे संचालक देखील त्यांच्या देखरेखीखाली असलेल्या लोकांसाठी मानवी व्यक्तित्व संवर्धन कार्यक्रम आयोजित करण्यासाठी मला आमंत्रित करण्याचा विचार करू शकतात. ज्यांना कन्फेशन करायचं आहे, कुमसार करायचं आहे, त्या व्यक्ती माझ्याशी संपर्क साधू शकतात. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, माझे हे जे मनन ऐकत आहेत आणि ते पुढे पाठवत आहेत त्यांना आशीर्वाद दे. त्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा, स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. ही प्रार्थना मी तुझ्याकडे मोठ्या विश्वासाने करतो. आमेन.